तंबाखूचं व्यसन किंवा निकोटीनचं व्यसन हे सोडणं वाटतं तितकं सोपं नक्कीच नाही. सोडण्यासाठी उपाय एकच आहे, ते पूर्णपणे सोडणं. ते कमी होत नाही, ते रिप्लेस होत नाही, त्याला पूर्णपणे सोडायचं. जर समजा रिलॅप्स झाला तर लगेच दुसऱ्या दिवशी परत प्रयत्न चालू करायचा. दुसऱ्या दिवशी नाही, मी तर म्हणतो त्याच दिवशी त्याच वेळी परत प्रयत्न चालू करायचा आणि एकदा एक असा मोठा पिरियड मिळवायचा की ज्याच्यामध्ये मी व्यसन केलेलं नाहीये. तो पिरियड एकदा मिळाला की त्याच्यानंतर क्रेविंगही थांबतं, सगळ्याच गोष्टी थांबतात आणि तुम्ही व्यसनमुक्त आरामात होऊ शकता. सुरुवातीचा जो पिरियड होता, पहिला महिना, दोन महिने, तीन महिने, सहा महिने, खूप आठवण यायची. मला सारखं वाटायचं की एखादी सिगरेट प्यायली तर काय. व्यसनमुक्तीच्या पहिल्या प्रवासामध्ये सुरुवातीला जो काही मला त्रास झाला तो त्रास झाला, पण एकदा तो पॅच गेल्यानंतर मला तंबाखू मुक्तीमुळे किंवा निकोटीन मुक्तीमुळे झाला तर फायदाच झालाय. चहा पिताना मला बरोबर सिगरेट लागायची, हा मला टॉयलेटला जायला सिगरेट लागायची, किंवा कुठलीही गोष्ट असेल, साध्या साध्या गोष्टींनाही मला तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांची गरज लागायची, ती आज लागत नाही. त्याचप्रमाणे आयुष्यातल्या महत्त्वाच्या घटना जरी असतील किंवा कुठल्याही घडामोडी असतील, तंबाखूची त्यावेळेस आठवण येत नाही आणि तंबाखू नसल्याचा त्यावेळेस फायदाच होतो.